अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल झालेल्या आरोपीस पोलीस प्रशासन फक्त नोटीस देऊन सोडू शकते काय, याची सखोल चौकशी करण्यात यावी. या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने करमाळा येथे हलगी नाद आंदोलन करण्यात आले आहे. येथील तहसील कार्यालय परिसरात पार पडलेल्या या आंदोलनाचे नेतृत्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागेश कांबळे यांनी केले. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्यासह विकी सदाफुले, प्रफुल्ल दामोदरे, दीपक चंदनशिवे, विनोद बोळे, माजी नगराध्यक्ष दीपक ओहळ, बाळासाहेब शेंडगे, जितेश जगताप, उत्तरेश्वर कांबळे आदींसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना ऑल इंडिया सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी महाराष्ट्रात अनुसूचित जाती जमाती नागरिकांचे अस्तित्वच आता धोक्यात आले आहे. न्याय मागायला गेल्यावर खऱ्या आरोपींना पाठीशी घालून न्याय मागणाऱ्यांनाच आरोपी करण्याच्या घटना घडू लागल्यात. आता आमचा अंत पाहू नका. अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होऊ द्या, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभारले जाईल, असे मत व्यक्त केले आहे. दरम्यान यावेळी सुरुवातीला आंदोलनकर्ते करमाळा येथील गायकवाड चौक येथे एकत्र आले होते. त्यानंतर सर्वांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. त्यानंतर सर्वजण तहसील आवारात पोहोचले. त्या ठिकाणी मागण्या मांडण्यात आल्या. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल झालेल्या आरोपीस येथील तपासणीस अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी पोलीस स्टेशनची फक्त नोटीस देऊन सोडून दिलेले आहे, असा आरोप करत त्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि संबंधित आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान यावेळी बोलताना या आंदोलनाचे नेतृत्व करणारे नागेश कांबळे यांनी ॲट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली पाहिजे, अशी मागणी केली. ॲट्रॉसिटी गुन्ह्यांचा तपास योग्य होत नाही म्हणजे दलित समाजावरील अन्यायाला पाठबळ दिले जात आहे, असा आरोप देखील यावेळी करण्यात आला. दरम्यान याप्रसंगी पुढे बोलताना दीपक केदार यांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट वाचणे गरजेचे आहे. या गुन्ह्यातील आरोपींना अटक झाली नाही तर आम्ही ॲक्शनमध्ये येणार आहोत. आरोपीच्या पाठीशी राहणाऱ्यांची आता गय केली जाणार नाही. अलीकडे राज्यात देशात जात बघून न्याय दिला जातोय. सत्तेतील लोकप्रतिनिधी कबूतरखान्यावर बोलतात, मात्र दलितांच्या अन्यायावर बोलत नाहीत. अनेकांना दलित सरन्यायाधीश नको वाटतात, अनेकांना परदेशीत नोकरी करणारे दलित युवक नको वाटतात. दलितांकडे बघण्याची अशी चुकीची प्रवृत्ती वाढत चालली आहे, असा आरोपही दीपक केदार यांनी याप्रसंगी केला. यावेळी बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी असणारी महिलांची उपस्थिती लक्षणीय अशी होती.
काय झालं? साईडला लाव जरा इथं. कुठं जायचं कुठं?